आज आज हदगाव येथील अ, हदगाव तालुक्यातील असं प्रसिद्ध असलेलं तीर्थशे तीर्थस्थळ अ, श्री क्षेत्र केदारना केदारगुडा देवस्थान इथे आज प्रचाराचा न- अ, नारळ फोडून आजपासून मी माझ्या अ, प्रचाराला सुरुवात करत आहे. आणि एकूणच अ, जे काही समाजाच्या भावना असतील, समाजाच्या समस्या असतील, ते सर्व या प्रचारादरम्यान अ, सर्व समाज बांधवांशी भेटीगाठी करून, त्यांच्याशी संवाद करून, ज्या काही समस्या येतात त्यांच्या समस्या अ, जाणून घेऊन प्रत्यक्ष त्यांच्या समस्या मी जर उद्या देशाच्या जर का सर्वोच्च सभागृहात जायचे किंवा मला जर का या लोकसभेचं प्रतिनिधित्व करायला करण्याची जर का संधी मिळाली तर मी त्यांच्या समाजात ज्या काही समस्या येतात, ज्या काही भावना येतात, ते मी समाजा एक प्रतिनिधी म्हणून देशाच्या सर्वोच्च सभागृहात मांडण्यासाठी माझा प्रयत्न असेल. आणि म्हणूनच मी या अ, हिंगोली लोकसभा मतदारसंघातून एक अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहिलेलो आहे. नाही, जनतेला एवढंच आव्हान आहे की अ, एकूणच अ, जे काही उमेदवार आहेत ते अ, सर्वच्या सर्वच म्हणजे तेहतीस उमेदवार असे एकूण अ, निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि तेहतीस उमेदवारांपैकी मीही त्यातला एक आहे. तर आज मी माझ्या प्रचाराचा पहिला दिवस अ- असल्यामुळं आणि आता इथूनच अ, केदार श्री क्षेत्र केदारगुडा येथून मी माझ्या प्रचाराची सुरुवात करत आहे. तर आव्हान एवढंच आहे की बांधवांनो, तुमचाच एक मुलगा, तुमचाच एक भाऊ या नात्यानं मी या अ, निवडणुकीत उतरलेला आहे आणि आपण मला जनाशीर्वाद द्यावात, मला पाठिंबा द्यावात आणि मतदानरूपी आशीर्वाद द्यावेत, एवढीच मी मला आपल्याकडून सर्वांकडून अपेक्षा आहे. धन्यवाद.